Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या भक्ती चॅनलवर. नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे angarki chaturthi. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. जेव्हा chaturthi तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला angarki संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. पवित्र श्रावण महिना सुरू आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे. श्री गणेश हे भगवान महादेवाचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि तब्बल 21 वर्षानंतर पहिल्यांदाच श्रावण महिन्यामध्ये angarki योग हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस मंगळवार आणि chaturthi या दोन्ही शुभ गोष्टींचा संयम असतो. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केली जाते. यामुळे सर्व संकटे दूर होतात व बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होत असते. angarki संकष्टी चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित असलेला दिवस असल्यामुळे या दिवशी व्रत केले तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. मंगळवारी येणारी chaturthi ही अधिकच शुभ मानली जाते, त्यामुळे तिचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त असते. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून मुक्त असा होतो. या व्रतामुळे जीवनातील समस्या कमी होतात आणि प्रत्येक संकटातून मुक्ती मिळत असते. या angarki संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विजप्रिया या बाप्पांच्या स्वरूपाची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी गणपती बाप्पा भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवर येतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा एक दिवा. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा, मनोकामना पूर्ण होईल. तर असा हा दिवा आता लावायचा कुठे आपण ते बघूया. तर हा दिवा आपल्याला वेळेत लावायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पण एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करणार असाल तर सकाळी 9:30च्या अगोदरच हा जो दिवा आहे तर तो आपल्याला मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर संध्याकाळी हा दिवा तुम्ही लावणार असेल तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून तर 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून आपण सकाळी देवघरामध्ये दिवा लावतो आणि संध्याकाळीसुद्धा लावत असतो. आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा angarki संकष्टी चतुर्थीला लावायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातले लहान असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. गणपती बाप्पांना बुद्धी, समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले जाते. तो विघ्नहर्ता म्हणून पूजला जातो, म्हणून कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी त्याची पूजा केली जाते. गणेश हा शिव आणि पार्वतीचा पुत्र असून तो 14 विद्या आणि 16 कलांचा अधिपती मानला जातो. या दिवशी आपण काही उपाय केले तर या उपायामुळे गणपती बाप्पा आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर करतात. तर गणपती बाप्पा आपले अनेक अडथळे दूर करत असतात. गणपती बाप्पांना संकटे, अडथळे दूर करणारे देवता सोबतच बुद्धी आणि ज्ञानाचे देवता देखील मानले जातात. सर्व देवतांमध्ये ते अतिशय हुशार देवता आहे, म्हणून आपल्या मुलांना देखील अशीच बुद्धी प्राप्त व्हावी यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून हा उपाय आपण करणार आहोत. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी हे कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे न राहता काम करावं यासाठी आईवडील भरपूर प्रयत्न करत असतात. परंतु या प्रयत्नांबरोबरच जर आपण काही विशेष स्थितीवरती उपाय जर केले तर या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत असते आणि मुलांची प्रगतीही होत असते. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खास मुलांसाठी केलं जातं. या दिवशी आईने व्रत केलं तर त्याचं फळ हे तिच्या मुलाबाळांना प्राप्त होतं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, कोणाचंही ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना नजरबाधा होत असेल तर तुम्ही हा दिवा नक्की लावा. हा दिवा जर तुम्ही मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा या दिव्यासारखंच लख प्रकाशासारखं होईल. तसेच तुमची मोठी मुलं असेल, शिक्षण घेत असेल, त्यांना शिक्षणामध्ये मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करावा असं वाटत नसेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, सतत मुलं विसरत असतील तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिव्याला नाण्याचे किंवा प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ती जागा प्रकाशित होत असते आणि हाच दिवा जर आपल्या मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा लख प्रकाश येतो आणि त्याच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी सुरू आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला angarki संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडं थोडं पंचामृत टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे.
यानंतर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे. आता हे जे अभिषेक केलेले पाणी आहे तर ते मुलांना तुम्हाला तीर्थ म्हणून पाजायचं आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी जी आहे ती तल्लख होते. मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहतं. मुलं पटकन गोष्टी ज्या आहेत तर त्या विसरत नाहीत. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. आता तुम्हाला जास्वंदीची फुलं वाहायची, त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा सायंकाळी केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी नसावी. चांगली एक अशी मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल घालायचं आहे. मोहरीचे तेल तुमच्याकडे नसेल तर मग आपलं जे देवाचं तेल आहे ते घाला. त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. ते आणि त्या स्वस्तिकवरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 5 अखंड काळे मिरे जे असतात तर ते टाकायचे आहे. 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकायचा. आणि तुम्ही वात लावणार आहे तर ती तुम्हाला हळद कुंकू लावून लाल पिवळी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती वळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि एक वेळा गणेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एकदा केले तरी चालेल किंवा तुम्ही ओम गण गणपती नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही करू शकताय. या मंत्राचा तुम्हाला 16 वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही angarki संकष्टी चतुर्थीला लावल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे. 21 दिवस तुम्हाला जे दिव्यामध्ये काळे मिरे आहेत तर ते बदलायचे आहेत. एक डब्बी घ्या, डब्बीमध्ये जे काळे मिरे आहेत तर ते तुम्ही दिव्यातले काढून त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. वाती ज्या आहेत तर त्यासुद्धा बदलायच्या आहेत. तसेच कापूरवड्या ज्या असणार आहेत तर त्या जळून जातील किंवा त्या वितळतील किंवा तशीच राहतील तर त्या तसंच ठेवायच्या आहे. त्या बदलण्याची गरज नाही. फक्त दिव्याची वात आणि काळे मिरे आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. नवीन काळे मिरे आणि नवीन 2 वाती आहेत त्या दुहेरी वात ज्या आहेत त्या तो तो म्हणजे तो जो दिवा आहे तो तयार झालेला दिवा आपण आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आणि जी सेवा मी तुम्हाला सांगितली आहे तर ती सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे कंटिन्यू 21 दिवस. हा उपाय करून झाल्यानंतर 22व्या दिवशी तुम्ही जे काळे मिरे साचवून ठेवले आहेत त्या वाती असणार आहेत तर त्या तुम्हाला एका भांड्यामध्ये कापूर घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्या सगळं काही जाळून टाकायचं आहे आणि त्यांचा हा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त एवढा एक उपाय तुम्ही angarki चतुर्थीपासून आपल्या मुलांसाठी करून बघा, 100% याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. मुलांमध्ये तुम्हाला खूप चांगले बदल जाणवतील. आता तुम्ही हा उपाय सुरू केला तर 2 दिवस पूर्ण झाले तर तिसऱ्या दिवशी जर स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा तुम्ही बाहेर गावाला जायची वेळ आली तर अशा वेळी तो तुम्हाला करता येणार नाही. हा उपाय तुम्ही तुमच्याच घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण आली 3-4 दिवस तर ती दिवस सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा हा उपाय जो आहे का तो कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे 2 दिवस पूर्ण झाले मग तिसरा दिवस पकडून तुम्हाला 21 दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप प्रगतीची म्हणजे खूप प्रभावी आहे. तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी नक्की करता येईल. आणि घरामध्ये जर 2 मुलं असेल तर मग 2 मुलांसाठी तुम्हाला 2 दिवे लावायचे आहे. एक मुलगा असेल तर त्याच्यासाठी एक दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. angarki चतुर्थीला हा उपाय प्रत्येकाने करावा, कारण की प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांनी खूप प्रगती करावी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमार्फत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.